श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या Swami Kanya Pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, आम्ही या पूर्ण ब्रह्मांडाचे नायक आहोत आणि आमचे सर्व भक्त ही आमचीच मुले आहेत. या ब्रह्मांडाचे नायक तुमचे आई वडील असताना तुम्ही कशाला उगाचच एवढे घाबरत असता, एवढी चिंता करत असता? आमचे सर्वच भक्त हे खूप सच्चे आहेत, खरे आहेत आणि अशांचीच निवड आम्ही आमच्या सेवेत करत असतो. त्यामुळे बाळा, उगाचच तुझ्या खरेपणाचे, तुझ्या सच्चेपणाचे स्पष्टीकरण तू इतरांना देत बसू नकोस. तुम्हाला स्वतःला माहिती आहे ना की तुम्ही कसे आहात. तुम्ही काहीही चुकीचे केलेले नाही, तुम्ही चुकीचे वागत नाही, मग झाले तर या जगासमोर तुम्ही तुमच्या खरेपणाचे कितीही स्पष्टीकरण दिले, तुम्ही कितीही पुरावे दिले तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. कारण या लोकांनी तुमच्याबद्दल आधीच वेगळी मते त्यांच्या मनामध्ये बसवलेली आहेत. त्यांच्या मतांच्या पलीकडे त्यांना काहीच दिसत नाही ना, त्यांना काही ऐकायचे देखील नसते. म्हणून तुम्ही तुमचा मोलाचा वेळ, तुमची शक्ती अशा लोकांसाठी वाया घालवू नका. तुम्ही फक्त तुमच्या स्वतःशी प्रामाणिक राहा. कोणती चुकीची कर्मे कधीच करू नका. तुमच्या स्वतःवर कधीच पश्चातापाची वेळ येईल असे कधीच वागू नका. या जगासमोर तुमच्या खरेपणाचे स्पष्टीकरण देत जर तुम्ही बसाल तर तुमच्या हाती फक्त अपमानच येईल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, तुम्ही खरे आहात, तुम्ही सच्चे आहात हे तुम्हाला स्वतःला आणि आम्हाला माहिती आहे. मग झाले तर इतरांचा विचार करून दुःखी होऊ नका.
तुम्ही आमची मुले आहात हे कधीच विसरू नका. तुम्ही खूप धीट आहात, धाडसी आहात, तुम्ही खूप मेहनती आहात हे लक्षात ठेवा. आणि जिथे खरेपणा असतो तिथे नेहमी विजय हा सत्याचाच होत असतो. खोट्याला नेहमी खरेपणासमोर झुकावेच लागत असते. त्यामुळे तुम्ही काहीही काळजी करू नका. ही तुमची आई नेहमी तुमच्या सोबतच आहे. आम्ही तुमचे कधीच काहीच वाईट होऊ देणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, यशस्वी लोक हे काही वेगळे असे करत नसतात, तर त्यांचे प्रत्येक काम ते वेगळेपणाने करत असतात. जे लोक यशस्वी झालेले आहेत त्यांनी त्यांच्या वेळेला खूप महत्त्व दिलेले असते. त्यांनी त्यांच्या वेळेला महत्त्व दिले म्हणूनच आज वेळेने त्यांना महत्त्व दिलेले आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हालाही जर यशस्वी बनायचे असेल, स्वतःचे स्वप्न जर तुम्हाला पूर्ण करायचे असेल, स्वतःचे खूप मोठे नाव तुम्हाला जर कमवायचे असेल तर तुम्हालाही तुमच्या वेळेला महत्त्व देणे खूप गरजेचे आहे. तुम्ही तुमचा मोलाचा वेळ हा नको त्या कामात वाया घालवत असता, नको त्या लोकांच्या बोलण्याचा, नको त्या लोकांचा विचार करत वाया घालवत असता. बाळांनो, आजपर्यंत ज्यांच्यासाठी तुम्ही तुमचा मोलाचा वेळ खर्च केलेला आहे त्या लोकांना त्या गोष्टीची कदर आहे का, या गोष्टीचा पहिला विचार करा. तुम्ही सर्वांसाठी सर्व काही केले, रात्रंदिवस सर्वांचाच विचार केला, त्यांच्यासाठी त्यांच्या कल्याणासाठी आमच्याकडे प्रार्थना केल्या, पण तुमच्या हाती मात्र अपमान तिरस्कारच आला. तुमच्या काळजीचे, तुमच्या मायेचे, तुमच्या प्रेमाचे कोणालाच काहीच देणे घेणे नाही. उलट जे लोक फक्त स्वतःसाठी जगतात, कामापुरता इतरांचा वापर करून घेतात, अशाच लोकांना महत्त्व दिले जाते. त्यामुळे तुमचा मोलाचा वेळ हा कोठे आणि किती द्यायचा हे तुम्ही पहिला ठरवा. बाळांनो, स्वतःवर लक्ष द्या, स्वतःवर काम करा, स्वतःच्या वेळेची किंमत करा, तेव्हाच लोक तुमची किंमत करतील हे लक्षात ठेवा.
बाळांनो, हे जीवन खूप सुंदर आहे. कितीतरी लक्ष योनीतून फिरून तुम्हाला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. मनुष्य जन्म मिळणे ही खूप भाग्याची गोष्ट असते, कारण या मनुष्य जन्मात तुम्ही भगवंताची प्राप्ती लवकर करू शकता. तुम्ही तुमच्या नशिबातही नसलेल्या गोष्टी मिळवू शकता. तुमच्या स्वतःचे नशीब तुम्ही स्वतः घडवून आणण्याचे सामर्थ्य या मनुष्य जन्मातच आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला मिळालेला हा जन्म असाच वाया घालवू नका. तुमच्या वाईट कर्मांचे भोग मिटवण्यासाठी हा मनुष्य जन्मच तुम्हाला मदत करत असतो. तुमचे पाप, तुमचे वाईट कर्म मिटवून लवकर भगवंत प्राप्तीचा मार्ग तुम्हाला मिळालेला आहे. ही संधी दुसऱ्या कोणालाही मिळालेली नाही. देवता लोकही या गोष्टींसाठी तरसत असतात, ते तुम्हाला मिळालेले आहे. मग तुम्हाला मिळालेला हा मुलाचा जन्म, हा मनुष्य देह असाच वाया घालवू नका. प्रत्येक सेकंदाने तुमचा हा मनुष्य जन्म हळूहळू संपत चाललेला आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमचा प्रत्येक सेकंद हा चांगले कर्म करण्यात लावा, तुमच्या भगवंताचे नामस्मरण करण्यात घालवा आणि हा जन्म सार्थकी लावा. ज्यांच्यावर त्यांच्या भगवंताचा कृपाहस्त असतो त्याला कोणताही अडथळा, कोणाचीही वाईट नजर त्याचे कधीच काहीच वाईट करू शकत नाही. त्यामुळे बाळांनो, नेहमी तुमची कर्मे चांगली करत राहा. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा, स्वतःवर प्रेम करा. नित्यनेमाने तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी, तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लागणारे सर्व मेहनत करा आणि मुख्य म्हणजे नित्यनेमाने भगवंताचे नामस्मरण करत राहा. तुमचे भगवंताचे हेच नाम तुम्हाला जपणार आहे. तुमचे सर्व चांगलेच होणार, काळजी करू नका. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे. फक्त तुम्ही तुमच्या कर्मांकडे लक्ष द्या, सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा जर आमच्यावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.